पुण्याचे माजी नगरसेवक किरण दगडे पाटील यांचे काल दिनांक सहा ऑक्टोबरला भोर येथे दिवाळी किट वाटप करण्याच्या कार्यक्रमात एका कार्यकर्त्यानं भाषणात आमदार संग्राम थोपटे यांच्यासह काँग्रेसचे नेते आणि राज्याचे माजी मंत्री अनंतराव थोपटे यांच्याविषयी अपशब्द वापरले. यामुळे भोर तालुक्यामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं. काल रात्री काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी भोर पोलीस ठाण्यात याबद्दलची तक्रार देऊन ठिय्या आंदोलन केलं. संबंधितांवर गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. माजी मंत्री आणि लोकनेते अनंतराव थोपटे यांच्याबद्दल अपशब्द वापरल्यानं भोर शहरात सुद्धा तणावाचं वातावरण पाहावयास मिळत आहे. भोर शहर काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पायी मोर्चा काढत संबंधितांचा निषेध यावेळेस करण्यात आला. भोर विधानसभा मतदारसंघाच्या काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रीय महामार्ग रोखत आणि रास्ता रोको करत घोषणा देत निषेध नोंदविला. जोपर्यंत संबंधिताला अटक करत नाही तोपर्यंत आम्ही रास्ता रोको करतच राहू. त्यामुळे तणावाचं वातावरण पाहायला मिळालं. माजी नगरसेवक किरण दगडे आणि बेताल वक्तव्य करणाऱ्या व्यक्तींचे प्रतिकात्मक चित्रांचे दहन करण्यात आले. रायगड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी याबाबत तातडीनं कारवाई करू असं सांगितल्यावर रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आलं. रास्ता रोको करत काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी याप्रसंगी मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी भोर राजगड मुळशीमधील काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, पदाधिकारी, विविध सेलचे अध्यक्ष, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जातीय तेढ करणाऱ्या त्या नालायक कार्यकर्त्यांचा पाच वर्षात कधी नाही येणारा, काल एक दिवस येऊन या शहरातली शांतता भंग करणाऱ्या नालायक लोकांचा भोरची अस्मिता, आमचा संग्राम दादा. एकच वादा, एकच वादा.
N T V news Marathi, Pune.